तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Santosh Gurav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघू शकता आपण, मातीचा स्प्रे हा एक वेगळा विषय आज घेऊन आलो आपल्यासमोर. तर हे बघा, हे मातीचं मिश्रण पाण्यामध्ये करून ठेवलं होतं आणि काही तासानंतर याचा स्प्रे करावा लागतो आपल्याला. तर ह्याचं जे संपूर्ण प्रमाण आहे, किती तास हे भिजवायचं आहे, हे मी आपल्या सविस्तर एक व्हिडिओ येणार आहे आपला, त्याच्यामध्ये ही संपूर्ण आपण माहिती देणार आहोत. आणि सर्व प्रकारच्या किडी आणि बुरशीसाठी हा मातीचा स्प्रे आपण घेऊ शकतो. याचे रिझल्ट मी स्वतः घेतलेले आहेत आणि लवकरच आपला व्हिडिओ येतोय, याच्यामध्ये आपली संपूर्ण माहिती असणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि मी काही दिवसापासून या मातीच्या स्प्रेचे अनुभव घेत आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की हे अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.